नमस्कार, Kavya's cookingमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारी उपवासाची साबूदाणा बटाटा चकली, जी खायला तर अगदी खमंग आहेच, पण करायलाही अगदी सोपी. घरच्याच साहित्यामधील मोजक्या साहित्यामध्ये बनणारी ही रेसिपी आणि झटपटही होणारी आहे. त्यामुळे तुम्ही कोणीही सहजपणे पहिल्याच प्रयत्नात ही रेसिपी बनवू शकता. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. sabudana batata chakli करण्यासाठी किती प्रमाण वापरावे हे या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दीड किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. साबुदाणा भिजवण्यासाठी थोडे पाणी जास्तच टाकायचे, त्यामुळे साबुदाणा अगदी मऊसूत भिजला जातो. मी इथे साबुदाणा भिजवून घेतला आहे आणि त्यासाठी मी इथे पाच किलो बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आहे. तो आता आपण किसणीच्या साहाय्याने मी किसून घेणार आहे. तुम्ही इथे पुरणाच्या चाळणीने देखील बटाटा कुस्करून घेऊ शकता किंवा स्मॅशरच्या मदतीने सुद्धा करू शकता, पण मी इथे किसणीने करत आहे कारण त्याच्यामध्ये गुठळ्या गेल्या नाही पाहिजे, नाहीतर सोऱ्यामध्ये बटाट्याच्या गाठी अडकतात आणि चकल्या गोल येत नाहीत. त्याच्यामुळे इथं थोडेसे करायला किचकट जरी असले तरी किसणीच्या साहाय्याने आपण किसून घेणार आहोत. मी सर्व बटाटा अशा प्रकारे इथे किसून घेतला आहे. आता तो आपण बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्याआधी मी इथे साबुदाणा मोकळा करून घेत आहे. साबुदाणा चांगला भिजला गेला पाहिजे. चांगला भिजला तर तो चकलीमध्ये चांगला फुगून येतो. इथे मी सर्व बटाटा मिक्स करून घेत आहे. चांगला एकजीव करून घ्यायचा. आणि मी इथे लाल तिखट टाकत आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची देखील टाकू शकता. तुम्हाला जसे आवडेल तसे मिरची पावडर किंवा मिरची याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. मिरची पावडर चवीनुसार तुम्हाला तिखट कसे हवे आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आणि मीठ टाकत आहे मी इथे चवीनुसार. मीठ हे व्यवस्थित टाकायचे आहे, कारण बऱ्याच वेळा वाळवण्याच्या पदार्थामध्ये पापड किंवा चकलीमध्ये वाळल्यानंतर मिठाचे प्रमाण हे जास्त होते, त्यामुळे मीठ हे थोडे कमीच टाकायचे आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मी अशा प्रकारे हे सर्व मिश्रण मिक्स करून घेत आहे. इथे अशा प्रकारचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण याच्या चकल्या घालून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथे प्लॅस्टिकचा कागद अंथरून घेतला आहे आणि त्याच्यावर आपण अशा चकल्या घालून घेणार आहोत.
साबुदाणा चांगला भिजला गेला तर सोऱ्यामध्ये अडकत नाही, चकल्या छान गोलाकार होतात. अशा प्रकारे सर्व चकल्या करून घ्यायच्या आहेत. मी सर्व चकल्या इथे करून घेतल्या आहेत आणि दोन तीन दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये एवढ्या चकल्या झाल्या आहेत. आता आपण त्या तळून बघूयात. त्यासाठी इथे कडकडीत तेल गरम करायचे आहे आणि त्याच्यामध्ये चकल्या तळून घ्यायच्या आहेत. मोठ्या गॅसवर चकल्या तळायच्या नाहीत, नाहीतर वरून तळल्या जातात आणि आतमध्ये कडक लागतात. त्यामुळे मध्यम गॅसवर चकल्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चकल्या तळून झाल्या आहेत आणि खायलाही खूप छान लागतात. चकल्या अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही पाहू शकता किती छान चकली झाली आहे आणि ती मी आता तुम्हाला तोडूनही दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता इथे चकलीच्या आवाजावरूनच चकली आपली किती खुसखुशीत झाली आहे. खूप छान लागते. तुम्हीही करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.